राज्यातील नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार सोमवारी रात्री 10 वाजता थांबणार असून गेल्या काही दिवसांपासून प्रचारात आरोप प्रत्यारोप, धार पाहायला मिळाली. यात विशेषतः भाजप आणि शिंदेसेना आणि काही ठिकाणी भाजप विरुद्ध अजित पवार गट असा सामना पाहायला मिळत आहे. सत्ताधारी महायुतीतील प्रमुख नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा यांनी प्रचारात आश्वासनांचा पाऊस पडला. या तीन नेत्यांनी सर्वाधिक सभा घेतल्या, तर प्रचारातही या तीन पक्षांचा जोर राज्यभर दिसत होता. दुसरीकडे काँग्रेस, शरद पवार गट, उद्धवसेना या विरोधी पक्षांचा प्रचार सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या प्रचारासमोर फिका होता. रविवारी सर्वच पक्षातील प्रमुख नेते प्रचाराच्या दौऱ्यावर होते, तर सोमवारी प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे अनेक पक्षांनी अंतिम शक्ती प्रदर्शनासाठी सभा, जनसंपर्क आणि रोड शो आयोजित केले आहेत. मुंबईलगत आणि तळ कोकणात काही ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना असा थेट सामना असल्याने या दोन पक्षातील वाद आता आणि मतभेद या निमित्ताने चव्हाट्यावर आले. विशेषतः सिंधुदुर्ग आणि पालघर, अंबरनाथ अशा ठिकाणी हा संघर्ष टोकाचा आहे.